श्री स्वामी समर्थ. तर ललित पंचमी हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच शरद नवरात्रीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी कामदेवाच्या भस्मातून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीतून प्रकट झाली होती. गुजरात आणि महाराष्ट्र या सणाला विशेष महत्त्व आहे. तर दक्षिण भारतात देवी ललिता देवी चंडी म्हणून ओळखली जाते आणि पूजेला पूजली जाते. असे म्हणतात की देवी ललिता यांना समर्पित वैदिक मंत्रांचा जप केल्याने आणि या दिवशी यथोचित पूजा केल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक समस्या दूर होतात. यावर्षी ललित पंचमीचे व्रत सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. तर जाणून घेऊयात या पूजेचं महत्त्व. तर पूजा पद्धत कशी करावी, तसेच कोण आहे ललिता देवी? तर ललिता या शब्दाचा अर्थ खेळकर, आकर्षक, इष्ट आणि सुलभ असा आहे. ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानामध्ये ललिता देवीचे वर्णन केले आहे. देवी ललिता त्रिपुरसुंदरी ही आद्यशक्तीची मूर्ती आहे. ती निर्विवाद सर्वोच्च शक्ती आहे. तसेच देवता आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी आणि कामदेवाच्या राखेतून जन्मलेल्या शक्तिशाली भंडासुराचा वध करण्यासाठी ती ज्ञानाच्या अग्नी चिदाग्निकुंड संभू संभूतातून प्रकट झाली होती. प्रचलित कथानुसार कोट्यवधी ग्रह, तारे, आकाशगंगा, ब्रह्मांड, शिव, विष्णू, ब्रह्मा, इंद्र, अग्नी आणि वरुण, मानव, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादींचा जन्म त्यांच्यापासून झाला आहे. देवी ललिता मणिद्वीपमध्ये श्री कामेश्वर आणि तिच्या इतर विषयांसह निवास करते. तसेच ललित पंचमीचे काय महत्त्व आहे ते आपण पाहूया. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेसह माता सती स्वरूपा ललिता देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आई ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणून ओळखले जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी आणि अडथळे दूर होतात. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि संततीचे सुख प्राप्त होते. जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्ष प्राप्त होते. तसेच ललिता पंचमी दोन हजार चोवीस पूजेचा मुहूर्त काय आहे तो पाहूया. अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमी या दिवशी सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे, म्हणजेच सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला चालू होणार आहे. तसेच अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमीची समाप्ती सकाळी अकरा वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे, म्हणजेच आठ ऑक्टोबर दिवशी हे समाप्त होणार आहे. तर पूजा विधी काय असणार आहे? तर ललित पंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तसेच ललिता देवीचे ध्यान करावे आणि व्रत आणि उपासना करावी. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ पाट ठेवा, त्यावर लाल आणि पिवळे कापड पसरवा. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करा. त्यानंतर देवी ललिता यांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर अगरबत्ती लावा. खालील मंत्राचा उच्चार करून पूजा सुरू करा. ओम श्री ललिता त्रिपुरसुंदरी दैवे नमः अशा मंत्राचा वापर करा. आता देवीला चोळी, सिंदूर, सुपारी, त्यानंतर नैवेद्य म्हणून मिठाई, फळे अर्पण करावेत आणि या दिवशी ललित देवीला केशराची खीर द्यावी. तसेच देवीची आरती करून प्रसाद वाटप करावा आणि यानंतर उपवास सोडावा. अशा पद्धतीने हे व्रत करावे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.